लगा लगा कसला डेंजर पसारा पाडलाय घरात. खुशा, काय कळतं का नाही तुला?
तुझ्याच नंतर लागली ड्रेस शिवायला ग.
असं झालं काय?
हा, आता तिचा बड्डे आला नाही का?
हां, तर आमच्या छकुलताईचा बड्डे आलाय बघा जवळ, त्यामुळं ही आपला राडा दिसायला लागलाय. तर ह्या साडीचा मी ड्रेस शिवणार आहे आणि ही अस्तर आहे, हे तर कटिंग चालू आहे, त्यामुळं हे पसारा आहे. आणि मी काय शिकलेलं नाही, आपलं मोबाईलवरचं बघून बघून, त्यामुळं पसारा दिसणारच आहे. खुशा, दीदी गेली शाळेत, आता शाळा सुटते तिची 2 वाजता, मग आणायला जा बरं का तू. तवर मी
आता शिवला का राहिलेला तुला शिवायचा.
तवर मी तुला ड्रेस काय ते आत्याला ड्रेस शिवती, काहीतरी कापून ठेवशील. आत्याला ड्रेस शिवणार आहे मी. हा, तुला शिवला का नाही? तुला, दिदीला. मग आत्या पण म्हणायला लागल्या, मला पण शिव, मला पण शिव. लय वेळा झालं ग आत्याचं म्हणायचं, सारखं म्हणल्या, म्हणलं बड्डेला शिवावं त्यांच्या.
सारखे लेकरांनी शिव मला, शिव मला म्हणते
आता थांब की जरा, शिवू दे मला. चला मग आता मी वरच्या साईडचे कटिंग केली आहे बघा, आणि खालच्या साईडला याचा घेरा लावायचा आहे. तर चला बघत राहू पुढं. तर चला आपण आता कटिंग करून घेतले फक्त वरच्या साईडची, आणि आता स्टिचिंग पण करून घेऊया. तर ही केला आहे बघा मोठा पुढचा गळा, अशा प्रकारचा पानगळ्यासारखाच आहे, पण नाही कसलं आहे ते, असू द्या, मला तर हीच आवडते, मला काय ह्याचं नाव माहीत नाही, पानगळाच म्हणते मी तर. चला आपण शिवून घेऊया. आणि ताईसाठी सरप्राईज आहे, त्यामुळं हे व्हिडिओ ताईच्या बड्डेच्या नंतरनंच येणार आहे. तर चला, ताईची लय इच्छा होती लय दिवसापासून की योगितानं ड्रेस शिवावं मला, आणि मी त्यांच्यासाठी शिवते. तर बघूया त्यांना कसं वाटतं आपलं सरप्राईज. चला ड्रेस शिवून घेते, मग तुम्हाला दाखवते.
अचमम गचमम कचमम
कसा आलाय?
एकदम झकास, नात खोळा रावस. आहा.
हां, मग आता मला एक सांगायचं आहे ह्या व्हिडिओतनं की ताईच्या बड्डेसाठी तर मी शिवलंच आहे आधी, तुम्ही ऐकलंय माझं, पण ही ड्रेस शिवताना जी मेहनत घेतली आहे आगा गागा, एकतर मला येत नाही, त्यातनं ताईनं सांगितल्यामुळं जी शिवायला घेऊन प्रयत्न जी केलाय मी, काय तुलाच राहू दे, दोनदा हे केले,
हां, पण ते तुलाच राहू दे मग, जाऊ दे. वरचं कमी पडलं होतं ना.
मग काय हे तसंच होतं हो, मला येत नाही तरी पण आता बघा असं शिवलंय, ताईला आवडलं तर बरंच आहे.
छान शिवलंय, छान शिवलंय, तसं काय अडचण नाही. हां,
ताईच्या बड्डेचं गिफ्ट माझ्याकडून.
आवडलं तर तिला दे, नाही आवडलं तर तुला राहू दे.
बरं,
हां, एक नंबर कार्यक्रम होय शिवाने, चांगला झाला ना एक नंबर.
जाताना मी घालायला
असा ड्रेस घ्यायला गेलं तर किती रुपयाला येते? 1200-1300 रुपये.
हां, 1500पर्यंत येते.
हां
असला शिवानीला पण शिवू एखादा, मग जाऊ दे उरलेलं साडीतनं.
बघ कसलं भारी शिवलं.
काय शिवाने शिवायचा तुला? बहिणी बहिणीचे शिव जाऊ दे.
बरं बरं,
हां, ओके मध्ये चांगला आहे, भारी भारी आहे. हां,
चला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका.
Okay.
Tata, bye bye.